नाशिकमध्ये जबरी चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने रेकॉर्डवरील गुन्हेगाराला जेरबंद केलंय. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या घटनेत फिर्यादीला मारहाण करून त्याच्याकडून ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन आणि आठ हजार रुपये रोख रक्कम हिसकावण्यात आली होती. यावरच न थांबता आरोपींनी लुटलेल्या मोबाईल फोनमधून फोनपेच्या माध्यमातून फिर्यादीच्या खात्यातील तब्बल एकोणवीस हजार रुपये ट्रान्सफर करून घेतलेले होते. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. या प्रकरणातील आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना मिळाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पथक सक्रिय झाले. त्या दरम्यान त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की या चो- जबरी चोरीमध्ये सामील असलेला सौरभ रामा सातोटे, वय वर्ष बावीस, समतानगर, टाकळी उपनगर परिसरात फिरतोय. पथकानं तात्काळ सापळा रचून आरोपीला चहूबाजूने घेरत ताब्यात घेतलंय. चौकशीमध्ये सौरभ सतोटेने गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती समोर आली आहे. तपासामध्ये हेही उघड झालंय की आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर मोटरसायकल चोरीसह इतर गुन्हेही नोंद आहेत. या कारवाईनंतर आरोपीला पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आलंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने अचूक माहिती, जलद हालचाल आणि समन्वयातून ही मोठी कामगिरी पार पाडली आहे.